नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर विद्यापीठाच्या BCom third year business economics व्यावसायिक अर्थशास्त्र या विषयाच्या मागील वर्षाची प्रश्नपत्रिका ऑक्टोबर नोव्हेंबर 2023 21 नोव्हेंबर 2023 रोजीची ही प्रश्नपत्रिका आहे, त्याचं विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, या ठिकाणी प्रश्न पहिला अ, योग्य पर्याय निवडा. एकूण 8 मार्काला हा प्रश्न आहे. एक क्वेश्चन 1 मार्कासाठी असणार आहे, म्हणजे अशा प्रकारे 8 क्वेश्चन आणि 8 मार्क्स या प्रश्नाला असणार आहेत. बघा, पहिला प्रश्न, भारताच्या नियोजित आर्थिक विकास हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. बघा, sir Visvesvaraya, professor SN. Agarwal, MN Roy आणि पंडित नेहरू. तर बघा, सर विश्वेश्वरय्या यांनी 1934मध्ये प्लॅन्ड इकॉनॉमी फॉर इंडिया म्हणजेच भारताचा नियोजित आर्थिक विकास हा ग्रंथ लिहिला, ज्यामध्ये त्यांनी भारताच्या आर्थिक नियोजनाची 10 वर्षाची योजना मांडली होती. म्हणून याचं उत्तर आहे सर विश्वेश्वरय्या यांनी 1944मध्ये हा ग्रंथ लिहिलेला आहे. ठीक आहे, पुढे बघा दुसरा प्रश्न, भारताला विदेशी भांडवल टिंबटिंब स्वरूपात मिळते. यामध्ये बघा, थेट विदेशी गुंतवणूक, आंतरसरकारी कर्ज, बाह्य व्यापारी कर्जे आणि वरील सर्व. बघा, भारताला विदेशी भांडवल जे आहे ते थेट विदेशी गुंतवणूक, आंतरसरकारी कर्ज आणि बाह्य व्यापारी कर्ज या तिन्ही स्वरूपात मिळते. म्हणून याचं जे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. पुढे बघा, प्रश्न क्रमांक तिसऱ्या ठिकाणी बघूयात आपण. तिसरा प्रश्न बघा, टिंबटिंब हा नवीन आर्थिक धोरणाचा घटक आहे. उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण आणि वरील सर्व. तर बघा मित्रांनो, 1991मध्ये भारताने नवीन आर्थिक धोरण स्वीकारलं 24 जुलै 1991, ज्यामध्ये LPG ह्या तीन नवीन संकल्पना स्वीकारल्या, म्हणजेच उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. पुढे बघा, पुढचा प्रश्न बघा, चौथा प्रश्न, टिंबटिंब हा देश ब्रिक्सचा सदस्य नाही. भारत, चीन, भूतान आणि ब्राझील. बघा, लक्षात कसं ठेवायचं बघा ब्रिक्सचं, मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगतो ह्या ठिकाणी.
B for Brazil, Russia, India, China आणि साऊथ आफ्रिका. तर बघा या ठिकाणी ब्राझील या ठिकाणी आहे, चीन आहे, भारत आहे, भूतान हे सदस्य नाही आहे, म्हणून याचं उत्तर आहे या ठिकाणी भूतान. ब्रिक्समध्ये बघा पुन्हा एकदा ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका. आणि ब्रिक्सची स्थापना जी आहे ते 16 जून 2009मध्ये झाली आहे आणि त्याचं मुख्यालय जे आहे ते शांघाय, चीन या देशामध्ये आहे. पुढे बघा पाचवा प्रश्न, नीती आयोगाची स्थापना टिंबटिंब या वर्षी झाली. 1910, 2015, 2017 आणि 2020. तर बघा नीती आयोगाची स्थापना जी आहे ते ज्या वेळी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी निवडून आले त्यावेळेस त्यांनी नीती आयोगाची स्थापना केली. ऑप्शन क्रमांक बी 2015. पुढे बघा सहावा प्रश्न या ठिकाणी, जागतिक व्यापार संघटनेची स्थापना टिंबटिंब या वर्षी झाली. जागतिक व्यापार संघटना म्हणजेच WTO, world trade organisation, आणि त्याची स्थापना जी आहे ते 1 जानेवारी 1995मध्ये झालेली आहे. आणि WTOचं मुख्यालय जे आहे ते जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. आणि WTOमध्ये एकूण जे मेंबर आहेत, सदस्य देश 166 इतके आहेत, लक्षात ठेवा हे पण. बघा हा म्हणण्याचं उत्तर आहे जागतिक व्यापार संघटनेची स्थापना 1995, ऑप्शन क्रमांक सी. पुढे बघा सातवा प्रश्न या ठिकाणी, टिंबटिंब हे भारतीय नियोजनाचे उद्दिष्ट आहे. आर्थिक वृद्धी, बेकारी दूर करणे, दारिद्र्य दूर करणे आणि वरील सर्व. तर बघा नियोजनाचे जे उद्दिष्ट आहेत ते आर्थिक वृद्धी करणे हे देखील आहे, बेकारी दूर करणे हे देखील आहे आणि दारिद्र्य दूर करणे हे देखील आहे. म्हणून याचे जे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. पुढे बघा आठवा प्रश्न, भारतात नवीन आर्थिक धोरण टिंबटिंब या वर्षी स्वीकारण्यात आले. 1951, 1991, 2011 आणि 2015. बघा भारतात नवीन आर्थिक धोरण जे आहे ते 24 जुलै 1991मध्ये स्वीकारण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा, त्यावेळी तेव्हाचे अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग आणि तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्या नेतृत्वाखाली भारताने या ठिकाणी नवीन आर्थिक धोरण स्वीकारलं आहे, ज्यामध्ये उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण ह्या तीन नवीन संकल्पना स्वीकारण्यात आल्या होत्या. म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1991. पुढे बघा प्रश्न पहिल्यातलं ब प्रश्न या ठिकाणी पुढील संकल्पना स्पष्ट करा, 4 मार्काला आहे, 2 मार्कासाठी एक प्रश्न या ठिकाणी आहे. आर्थिक नियोजन आणि व्यवहार तोल. पुढे बघा प्रश्न क्रमांक 2, थोडक्यात टिपा लिहा, कोणतेही 2, 6 मार्क आहेत, म्हणजे 3 मार्काला एक प्रश्न आहे, 2 क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. नीती आयोग, विदेशी भांडवलाच्या समस्या आणि ब्रिक्स. पुढे बघा प्रश्न क्रमांक 3 या ठिकाणी दीर्घोत्तरी प्रश्न आहे, 10 मार्कासाठी हा प्रश्न असणार आहे. विदेशी भांडवलाचे महत्त्व स्पष्ट करा, 10 मार्काला हा एकच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. आणि चौथा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, खालील प्रश्नाचे उत्तर लिहा, कोणताही एक. एकूण तुम्हाला हा प्रश्न 12 मार्काला असणार आहे. ज्यामध्ये बघा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे उद्दिष्ट आणि भूमिका स्पष्ट करा किंवा नवीन आर्थिक धोरणाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर विद्यार्थी मित्र लक्षात ठेवायचं, हा जो प्रश्न आहे 12 मार्काला, तुम्हाला जो प्रश्न सोपा वाटतो आणि ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जास्त लिहिता येईल तो प्रश्न तुम्ही या ठिकाणी निवडायचा आहे आणि त्याचं उत्तर तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे. ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर विद्यापीठाच्या Business Economics या विषयाचं प्रश्नपत्रिका त्याचं आपण विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या BComच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you.